आणखी एक महत्त्वाची बातमी, छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या युवकाचं दुकान जाळण्यात आलंय. चिमूर पोलिसांनी पोस्ट करणाऱ्याला ताब्यात घेतलंय. आरोपी चिमूर शहरातील नेताजी वॉर्डचा रहिवासी आहे. आणखीन एक चंद्रपूरमधला हा प्रकार समोर येतोय. छत्रपती संभाजी महाराजांबद्दल या तरुणानं इंस्टाग्रामवरती आक्षेपार्ह पोस्ट लिहिली होती आणि त्या पोस्टनंतर चंद्रपूरमधल्या या संपूर्ण परिसरातलं वातावरण अधिकच तणावपूर्ण झालं.
काल एका तरुणाने, चिमूरमधलाच राहणारा तरुण आहे, त्याने छत्रपती संभाजी महाराजांबद्दलची एक पोस्ट टाकली आणि ती व्हायरल झाली. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर तरुण आपल्या पोलीस स्टेशनसमोर एकत्रित आले. त्यांनी मला तक्रारीबद्दल आणि त्या पोस्टबद्दल दाखवले. आम्ही तात्काळ फिर्याद घेणे सुरू केले आणि जो संबंधित तरुण होता त्यालासुद्धा अगदी 10 मिनिटात ताब्यात घेतले. नंतर आम्ही जमावाला समजावून सांगितल्या सगळ्या गोष्टी आणि मग जमाव हळूहळू निवडत गेलेला आहे.